नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण महाडिक आणि स्वागत करतो त्रिवेणी ट्रेल्सच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आता मी उभा आहे अयोध्याधाम स्टेशनवर आणि आम्ही आता चाललो आहे वाराणसीला. सो एक सहाची लखनौ छप छपरा एक्सप्रेस आहे आमची आणि प्लॅटफॉर्म नंबर एकवर येणार आहे. सो आता आम्ही वाजले पावणे बारा जवळपास झाले, त्यामुळे अजून एक तास बाकी आहे ट्रेनला, एक सव्वा तास आहे. त्यामुळे आम्ही जे नवीन अयोध्याधाम स्टेशन आहे त्याची थोडी पाहणी करतो आहे आणि काय काय सुविधा आहेत ते बघतो आहे. सो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आमचा प्रवास प पाहायला मिळणार आहे अयोध्या ते वाराणसी. प्रवास रात्रीचा आहे, त्यामुळे प्रवासात जास्त काही दिसणार नाही आहे. एकला एक सव्वा एकला ट्रेन पकडू, त्यानंतर सरळ सकाळी सहा वाजेपर्यंत वाराणसीला पोहोचू आम्ही. पण त्याआधी मी आता हे स्टेशन जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. अयोध्याधाम नवीन जे जंक्शन आहे, जे राम मंदिराच्या उद्घाटनाच्या काही महिने आधी पंतप्रधान मोदींनी त्याचं उद्घाटन केलं होतं, ते अयोध्याधाम जंक्शन.
हा आहे स्टेशनचा मेन एंट्रन्स, कारण की या स्टेशनला अनेक गेट्स आहेत, पण जे प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी जो गेट आहे तो इथूनच आपल्याला मिळतो. हा समोर जो दिसतो गेट नंबर तीन, हा मेन एंट्रन्स गेट आहे, जिथून आपण प्लॅटफॉर्मवर जाऊ शकतो. हा आहे गेट नंबर सात आणि ते आतमध्ये आपण जाऊन बघू की त्या आतमध्ये काय आहे. सगळे समोर लोक झोपलेले दिसतात आपल्याला, की रात्रीचे जवळपास साडे अकरा झालेले आहेत आणि रात्रीच्या ट्रेन्स आहेत त्यांच्यासाठी वाट बघतात लोक. हे वेटिंग हॉल आहे या साईडला आणि तिकीट विंडो आहे. ओके, या साईडला तिकीट विंडो आहे.
आता आपण परत गेट नंबर तीनकडे जाऊ आणि जी काही इमारत तुम्हाला समोर दिसते, आर्किटेक्चर म्हणा, लायटिंग म्हणा, त्यावरून एखाद्या एअरपोर्टमध्ये प्रवेश करतोय असा भास होतोय. सिक्युरिटी पण बघा, खूप चांगली सिक्युरिटी आहे. जागेजागेवर पोलीस आहेत आणि मेटल डिटेक्शन मशीनही आहेत. स्टेशनची ही मेन लॉबी आहे आणि बघू शकता किती भव्य अशा प्रकारचं लॉबी आहे इथे. आणि सगळे लोक झोपलेले आहेत, त्यामुळे थोडं विसंगती वाटते. सगळी वाट बघतात लोक स्टे रात्रीच्या ट्रेन्सची. पण स्ट्रक्चर पाहू शकता खूप मस्त आहे. आणि समोर हे स्ट्रक्चर आहे, खारुताईचं आहे खरं म्हणजे, पण ते पोकेमॉनच्या पिकाचूप्रमाणे भासतंय. आता आपण प्लॅटफॉर्मवर जाऊन बघू. टायमिंग बघा, तेवीस सदतीस म्हणजे अकरा सदतीस झालेले आहेत रात्रीचे. स्ट्रक्चर बघा, एकूणच मस्त सजावट वगैरे व्यवस्थित केलेली आहे. आणि बघा या सिक्युरिटी बघा, नाके जागे जागेवर सिक्युरिटी पर्सनल आहेत. बघा समोरही पोलीस आहेत. आणि प्लॅटफॉर्म बघा, लादी बघा, मला वाटतं ग्रॅनाइट्स आहेत आणि वर छप्परही वेगळ्या प्रकारचाच आहे प्लॅटफॉर्मवर.
अद्ययावत असं स्टेशन आहे, तुम्ही पाहू शकता. ए सी वेटिंग रूम्स आहेत, इकडे लिफ्ट्स आहेत, खूप चांगल्या सुविधा आहेत. आता थोडा वेळ लाईट गेली होती, त्यानंतर पुन्हा जनरेटर चालवले आणि काही मिनिटातच विदिन का टू मिनिट्स पुन्हा लाईट चालली होती.
हे पहिल्या फ्लोअरवरचं ए सी वेटिंग रूम आहे. बाहेर गरम होतं, त्यामुळे थोडं थंड व्हायला आम्ही इथे आलो होतो. आता परत मी खाली चाललो आहे, कारण की आमची माणसं खाली बसलेली आहेत. आणि समोर जो काही तुम्हाला नजारा दिसतोय, एखाद्या एअरपोर्ट किंवा मॉलप्रमाणे सर्व काही भासतंय. फक्त एवढंच आहे की माणसं समोर झोपलेली आहेत, त्यामुळे थोडं वेगळंच वाटतंय.
चलो बनवते.
हे इकडे फूड प्लाझा आहे आणि चला जाऊन बघू आतमध्ये काय आहे, कारण मला पण भूक लागलेली आहे.
तर इथलं I R C T C hospitality हबमधून आपण घेतले आता हॉटडॉग. आणि कारण जेवलो नव्हतो मी, इथे पाहिलं तर इथे म्हणजे संपलंच होतं जवळपास सगळं, फक्त पफ होते आणि एक हॉटडॉग उरलं होतं, त्यामुळे ते घेतलं मी. थोडी भूक लागली होती. चांगलं आहे, ए सी रूम आहेत, चांगलं आहे. आणि कोल्ड्रिंक्स वगैरे आतमध्ये ॲक्च्युली व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, त्यामुळे नेसकॅफेचं काउंटर आहे, कोल्ड्रिंक्स वगैरे आहेत, नॉर्थ इंडियन फूड आहे, बरंच काही आहे आतमध्ये. आणि विशेष म्हणजे ए सी रूम आहे पूर्ण, त्यामुळे इतक्या गरमीमध्ये थोडं आरामदायक वाटतं. त्यामुळे
आताच मला माहीत झालं, हे जे प्लॅटफॉर्मवर तुम्हाला स्ट्रक्चर दिसतात, गर्डर्स दिसतात, हे जे एक्सप्रेसवे बनणार आहे त्याचे गर्डर्स आहेत. आणि हे बघा समोरून ट्रेन येते, मला वाटतं आपलीच ट्रेन आहे ती.
पीछे के साइड में है, जनरल के कोच आगे के साइड है.
येस, छपरा एक्सप्रेस आपलीच ट्रेन आहे, आपली हीच ट्रेन पकडायची आहे आणि जवळपास पाऊण तास लवकर आलेली आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो. जवळपास एक सव्वा एक वाजता आम्ही अयोध्या अयोध्याधाम स्टेशनवरून आमची ट्रेन सुटली. लखनौ छपरा ही या ट्रेनचं रिझर्वेशन होतं आमचं. आणि आत्ता आम्ही वाराणसीच्या जवळ पोहोचलेलो आहोत. पंधरा एक मिनटात पोहोचू वाराणसीला. ॲक्च्युअलमध्ये तुम्ही बघू शकता की मागे शहर दिसतंय ते वाराणसीच आहे, पण रेल्वे स्टेशन पंधरा एक मिनटात पोहोचेल. तर आम्ही चढल्या चढल्या झोपलो, कारण की खूप थकलो होतो अयोध्या फिरून. आणि आता सकाळी उठलो झोपून, साडेपाच झालेत, पंधरा एक मिनिटात. हे पण टाईमच्या आधी आहे, सव्वा सहाचं टायमिंग आहे, पण आम्ही पंधरा वीस मिनटं आधीच पोहोचणार आहोत वाराणसीमध्ये. मित्रांनो, जवळपास सहा वाजता आपण वाराणसी स्टेशनला पोहोचलेलो आहोत. ही ट्रेन काल अयोध्याधाम स्टेशनला पाऊण तास आधी पोहोचली होती. त्यानंतर पाऊण तास जागेवर थांबवून ऑफिशियल जे टायमिंग आहे एक सहाचं तेव्हा सोडली ट्रेन ही. आणि आता सकाळी जवळपास पंधरा मिनटं आधी वाराणसी स्टेशनला पोहोचलेली आहे. आणि आता दहा मिनिटाचा स्टॉप आहे, त्यामुळे बराच वेळ आहे आम्हाला उतरायला. आणि तिथून नंतर आम्ही मग वेगळा स्टॉप हॉटेल वगैरे शोधू.
वाराणसी जंक्शन स्टेशनचा हा नजारा बघा.
माझ्या मागे तुम्ही बघू शकता वाराणसी जंक्शन स्टेशन आहे आणि टॉपला बघा अशोक चक्र आहे. आणि याचं कारण म्हणजे आपलं जे अशोक चक्र आहे किंवा आपलं लायन कॅपिटल जे नॅशनल सिम्बॉल आहे, चार बा दिशांना पाहणारे सिंह, हे इथं इथल्या सारनाथ इथून घेतलेलं आहे. वाराणसीपासून एक तासाच्या अंतरावरच आहे सारनाथ आणि आपण तिथेही भेट देणार आहोत. आणि म्हणूनच तिथल्या स्टेशनवर अशोक चक्र दर्शवण्यात आलेलं आहे. सो आता आम्ही ऑटो करणार आहोत. पर पर्सन शंभर रुपये ऑटोचे सांगितलेले आहेत आणि आम्हाला ते वाराणसी ज्याच्या मुख्य घाटापासून जे जवळचे असणारे हॉटेल्स किंवा होमस्टेज वगैरे आहेत त्या ठिकाणी घेऊन जाणार आहेत.